ना सांगताच येतो आणिक निघून जातो, एक एक श्वास मजला सरणी रचून जातो. स्वप्ने अमाप माझी माझ्या सवे जळाली, मृत्यू उगा कशाला तू गलबलून जातो. क्षणभर विसावणारा पाडाव जिंदगीचा, क्षणभर विसावणारा पाडाव जिंदगीचा, प्रत्येक बुडबुडा हा येथे फुटून जातो. तू शोधना स्वतःला, तू शोधना स्वतःला नेत्रातल्या नकाशी, अन सांग काळजाचा रस्ता कुठून जातो. मुखडे असंख्य माझे तो ओळखेल म्हणून, मुखडे असंख्य माझे तो ओळखेल म्हणून, पाहून आरशाला मीही दुरून जातो. प्रेमात खंजिराच्या इतकेच ना कळाले, प्रेमात खंजिराच्या इतकेच ना कळाले, खंजीर काळजाचे तुकडे करून जातो. येता तुझ्या मिठीला, येता तुझ्या मिठीला मी चंद्र पांघराया, कळते आता दिव्याला तोही मिटून जातो, तोही मिटून जातो.